नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय पोह्यांपासून झटपट होणारा नाश्ता. तर सर्वांनाच हा नाश्ता खूप आवडेल. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला तेवढीच चविष्ट आहे. अगदी मोजक्या साहित्यात, घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण ही रेसिपी बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप असा जाळीदार हा नाश्ता बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी म्हणजे एक पेला पोहे घेतले. तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता किंवा पेल्याचं घेऊ शकतात, कोणतंही एक माप फिक्स करा. तर इथे मी एक पेला पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर एक पेला पोह्यासाठी अर्धा पेला रवा घेतला आहे आणि पाव पेला बेसन पीठ म्हणजे छोटे 4 चमचे बेसन घेतले. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्ही वाटी जर घेतली तर त्याच वाटीने सर्व मोजून घ्या, म्हणजे अतिशय व्यवस्थित असा आपला हा नाश्ता बनेल. आता यामध्ये आपण पाव पेला दही टाकून घेऊयात. तुम्ही वाटी वापरली असेल तर पाव वाटी दही घ्यायचे. आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या तोडून टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. तुम्ही लसूण आणि थोडा अद्रकचा तुकडा, 4-5 लसूण पाकळ्या टाकून घेतल्या तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेतलेत आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण याच्यामध्ये रवा आहे, पोहे आहेत. तर किती पोहे आणि रवा पाणी शोषून घेतो त्यावरती पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर इथे मी अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे. एकूण किती पाणी लागणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर हे मिक्स करून घेतले. तर अर्धा पेला पाणी मी सर्व याच्यामध्ये टाकून घेतले. तर आणखीन इथे आपल्याला पाणी लागणार आहे. तर आणखीन मी इथे एक पेला पाणी घेतले, ते सर्व टाकून घेतलेले. आता हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर एकदम रवाळ असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर हे सर्व मिश्रण आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला हे मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा, पण जास्त हे पातळ नको आहे. तर मिक्सरच्या भांड्यामधून आपण हे सर्व मिश्रण काढून घेतले आणि त्यामध्ये थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून परत विसळून ते सुद्धा टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
तर एकूण इथे मला 1.5 पेला पाणी लागलेलं आहे आणि वरती 1-2 चमचे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलं ते. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकतात, अशी ठेवायची आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि 2 चमचे तेल टाकून घेऊयात. आता हे सर्व मिक्स करूया. तर पीठ चांगलं हलवून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये चांगली हवा भरली जाईल. तर थोडक्यात हे सेम ढोकळ्यासारखाच हा नाश्ता आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घेऊयात किंवा तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. आता हे फेटून घेऊयात पटकन. तर इनो पटकन ॲक्टिवेट होतो, तुम्ही पाहू शकता लगेचच हे ॲक्टिवेट झालेलं आहे मिश्रण. आणि इनो टाकण्याच्या अगोदर ज्यामध्ये तुम्ही हा नाश्ता स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे त्याला तेल लावून घ्यायचे आहे. तर इथे मी हा नाश्ता ताटामध्ये बनवते, तर ताटाला अगोदरच तेल लावून घेतले आणि नंतर याच्यामध्ये इनो टाकून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण या ताटामध्ये टाकून घेऊयात. इनो टाकून घेतला की ही प्रोसेस पटकन करायची आहे. तर सर्व मिश्रण इथे मी ताटात टाकून घेतले. आता सर्व बाजूने एकसारखं करून घेऊयात आणि थोडं टॅप करून घेऊयात, म्हणजे यामध्ये काही एअर असतील ते निघून जातील. वरून थोडंसं मी गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हवं असेल तर वरून टाकू शकतात किंवा नाही टाकले तरी चालेल. 15 मिनिट आता आपण मीडियम गॅसवरती हे स्टीम करून घेऊयात. जेव्हा आपण हे स्टीम करणार तेव्हा पाणी चांगलं कडक उकळी आलेले असावं, गरम असावं, म्हणजे पटकन ही शिजण्याची प्रक्रिया होते. तर 15 मिनिटांमध्ये चांगला आपला इथे नाश्ता शिजलेला आहे. आता आपण हा बाहेर काढून थंड करून घेतला आहे आणि मग आता फोडणी करून घेणार आहोत. तर एका छोट्या टोपामध्ये मी 1 पळी तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान फुलले की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या मधून चिरून टाकून घ्यायच्या आहेत आणि हा तडका या सर्व आपण नाश्त्यावरती टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की हा तडका करा, खूप छान टेस्ट येते किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतो हा नाश्ता. याला कोणत्याही चटणीची गरज नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत, जसं की हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट आहे आणि वरूनसुद्धा आपण याच्यावर गरम मसाला, लाल मिरच पावडर टाकले, त्यामुळे भन्नाट याची चव लागते. आणि आता सगळ्यात वरून मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे.
आता आपण कापून घेऊयात. तर तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही हा नाश्ता कापून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. इथे मी त्रिकोणी आकारामध्ये याचे पीसेस करून घेते. नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही चटपटीत काहीतरी खावंसं वाटलं तर असा नाश्ता करू शकतात. अगदी मोजक्या साहित्यात आणि खूप कमी वेळेत हा नाश्ता तयार होतो. तर याचे ट्रायंगल शेपमध्ये मी इथे पीस करून घेतलेत. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय तेवढंच खायला चविष्ट लागतो, तर नक्की एकदा करून पहा. तर सर्व याचे पीसेस करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी पाहायच्या असतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपण याचे पीसेस करून घेतले. तुम्हाला मी हा नाश्ता जवळून दाखवते, हे पहा. तर दिसतोय ना एकदम भन्नाट, बघता क्षणी खावासा वाटतोय. तर एक याचा पीस तुम्हाला मी काढून दाखवते. तर याचा एक पीस काढूयात. त्याच्या अगोदर आपण याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. तर चाकूने असं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे काढायला इझी जातं. तर इथे एक पीस तुम्हाला काढून दाखवते. हे पहा किती सहज निघला गेला आहे आणि ताटाला सुद्धा अजिबात चिकटलेलं नाही आहे. तर रोज रोज तुम्हाला तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की अशा पद्धतीने ह्या वेगळ्या प्रकारचा नाश्ता करू शकतात. तर सर्व पीसेस एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर हे पहा, आपला नाश्ता इथे परफेक्ट असा तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. माझ्या रेसिपी रोज रोज पाहायची असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. करताय ना मग? Bye bye.